मित्रांनो, असा एखादा प्रसंग आपल्याला अनुभवायला मिळाला की आपोआप काही आठवणींची साखळी तयार होते. त्याच्यामध्ये भूतकाळातल्या काही घटना असतात, वर्तमान काळातला अनुभव असतो आणि भविष्यकाळासंबंधीचा काहीतरी एखादा दुवासुद्धा त्याच्यातून मिळून जातो. आज माझ्या बाबतीत असं झालं. काय झालं की आज बऱ्याच दिवसांनी मी एका लांबच्या प्रवासाला निघालो. आपल्याला माहिती आहे तो रस्ता, आपण त्याच्यासंबंधी खूप ऐकलेला सुद्धा आहे, कदाचित त्या रस्त्यावरून आपण प्रवाससुद्धा केलेला असेल. महाड मार्गे वर महाबळेश्वरला जाताना एक घाट लागतो, वळणावळणाचा घाट. आज मी त्या घाटातून प्रवास करत होतो. खरोखरच ती वळणं पाहून ना, म्हणजे गाडी चालवताना अक्षरशः रडकुंडीला यावं अशी वेळ आली आणि मला एकदम 22 जून 2022 ही तारीख आठवली. आता तुम्ही म्हणाल की 22 जून 2022 या तारखेचा आणखीन त्या वळणावळणाच्या घाटाचा काय संबंध आहे? तर तसा संबंध आहे, कारण त्या वळणावळणाच्या घाटातून गाडी चालवताना मी अक्षरशः रडकुंडीला आलो आणि रडकुंडीला आल्यामुळे मला 22 जून 2000 ही तारीख आठवली, 2022 ही तारीख आठवली. ह्या तारखेचं वैशिष्ट्य ह्या घाटाशी जुळलेलं आहे. 22 जून 2022ला तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वर्षावरून बाहेर पडायचा एक इशारा देणारं शेवटचं ऑनलाईन भाषण, म्हणजे व्हर्च्युअल भाषण फेसबुक लाईव्ह वगैरेवरनं केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी राजकारणाची तुलना त्या रडकुंडीच्या घाटाशी केली होती. सध्याचं राजकारण हे वळणावळणाच्या त्या रडकुंडीच्या घाटासाठी सारखं झालेलं आहे की त्या घाटावरून ती वळणं वळणं पार करताना ड्रायव्हर अक्षरशः रडकुंडीला येतो. आता हा संदर्भ मी आज गाडी ड्राईव्ह करत होतो, त्यामुळे मला आलेला अनुभव आणि उद्धव ठाकरेंनी तेव्हा दिलेलं ते उदाहरण, ह्या सगळ्यांचा संदर्भ जोडून ते दुवे जोडून एक जी साखळी तयार झाली ती आज मला आजच्या दिवसापर्यंत आणून सोडलं. आज बघा गंमत अशी आहे, योगायोग म्हणा किंवा काय म्हणा, त्या रडकुंडीच्या घाटातून मी जात होतो, उद्धव ठाकरेंचं 22 तारखेचं ते भाषण मला आठवलं आणि नेमकं दक्षिण मुंबईमध्ये उबाठा गटाला धक्का देणारी एक मोठी घटना घडली. रडकुंडीच्या घाटाचं राजकारण जे आता सध्या चालू आहे आणि उद्धव ठाकरे स्वतः ते आत्ता अनुभवत आहेत, त्यात भर घालणारं एक नवं वळण आजच्या राजकारणामध्ये घडलेलं आहे, निर्माण झालेलं आहे. मिलिंद देवरा काँग्रेसचे आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दाखल झाले. त्यांच्याबरोबर तिथले काही काँग्रेसचे नगरसेवक पण आहे. काँग्रेसला खिंडार पाडणारी ही एक मोठी घटना आहेच, पण रडकुंडीचा घाट आठवावा अशी घटना उबाठा गटाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची आहे. कारण उबाठा गटाची सगळी भिस्त ज्या एका मतदारसंघावरती होती, म्हणजे असं की समजा त्यांची ती इंडिया आघाडीमध्ये वाटाघाटी झाल्याच, जागा वाटपाची चर्चा झालीच आणि मुंबईतल्या कोणत्या जागांवर कुणी लढायचं असं ठरवलंच तर उबाठा गट त्या जागेवरती दावा करणार असं ते संजय राऊतांच्या एका वक्तव्यावरून स्पष्ट झालेलं आहे. कारण जिथं त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या जागेवरती आमचा हक्क असेल असं संजय राऊत सांगतायत. तो तिढा अजून कायम आहे, पण तरीसुद्धा उबाठा गटाला नक्की मिळू शकेल असा तो मतदारसंघ. आता तिथं जी काय राजकीय घडामोड घडतीये तो म्हणजे शिवसेनेच्या दृष्टीनं, उबाठा गटाच्या दृष्टीनं रडकुंडीच्या घाटात आत्ता चढणाला सुरुवात झालेली आहे अशी परिस्थितीचे सिग्नल देणारं ती घडामोडी आहे. मिलिंद देवरा शिवसेनेमध्ये दाखल झाले, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये दाखल झाले एवढाच या घटनेचा अर्थ नाही आहे. ही घटना उबाठा गटाला मोठा धक्का देणारी आहे. कारण एक तर आता मिलिंद देवरा यांच्या पाठीशी काँग्रेसमधल्या त्यांच्या त्या गटाची, त्यांच्या त्या टीमची ताकद असेलच, पण त्याच्याबरोबर शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद असेल, NCPची ताकद असेल आणि मुख्य म्हणजे भाजपची ताकद असेल. आणि त्या दृष्टीनं पाहिलं तर इथे जर उबाठा गटाचा उमेदवार आणि साहजिकपणे मिलिंद देवरांना जर ह्या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली तर साहजिकपणे उबाठा गटाचा उमेदवार म्हणजे अरविंद सावंत यांच्यासमोर मिलिंद देवरा निवडणुकीमध्ये उतरलेले असतील. सावंत आणि देवरा यांच्यात समोरासमोर लढत झाली तर आता साहजिकपणे अरविंद सावंतांचं भविष्य कठीण आहे आणि त्यामुळं आता रडकुंडीच्या घाटाला इथं सुरुवात झालेली आहे. देवरा हे काँग्रेसमधले वजनदार नेते आहेतच आणि मुख्य म्हणजे त्यावेळी जेव्हा अरविंद सावंत निवडून आले होते तेव्हा अरविंद सावंतांच्या बरोबर पाठीशी उबाठा गट म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेबरोबर भाजपची पण ताकद होती. त्यामुळं अरविंद सावंतांचा विजय तेव्हा सोपा झालेला होता. आज सावंत एकटे पडलेले आहेत, त्यांच्या पाठीशी उबाठा गटाची ताकद आहे, पण काँग्रेसचा आता तिथे तर अस्तित्वसुद्धा राहणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण ज्या ताकदीच्या भरोशावरती काँग्रेस तिथं लढवणार होती ती ताकदच आता शिंदे गटाला जाऊन मिळालेली आहे. त्यामुळे काँग्रेसची ताकद तिथं संपलेली आहे. उबाठा गटाला आपल्या ताकदीवरती निवडणूक लढवायची असेल तर ती निवडणूक अशी होईल की एक छोटासा गट विरुद्ध 3-4 प्रबळ पक्ष यांची एक जबरदस्त बांधणी असलेली ताकद अशी निवडणूक तिथे होणार आहे. रडकुंडीचा घाट आता ह्या दृष्टीनं पाहिलं तर दक्षिण मुंबईमधला जो मार्ग आहे तो रडकुंडीचा घाट ठरणार आहे.